सागर शशिकांत पाटील, मृदशास्त्र व कृषी रसायनशास्त्र. त्यानंतर श्री उमेश एकनाथ ठाकरे, कृषी विद्या.
नमस्कार, मी सागर शशिकांत पाटील, मुक्काम पोस्ट तांदुळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी नुकतंच माझं कृषी विषयातील मृदशास्त्र व कृषी रसायनशास्त्र या विषयात पी एच डी आत्ता पूर्ण केलेली आहे. मी माझे प्राथमिक म्हणजे पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण पंडित नेहरू हायस्कूल येथे पूर्ण केले. त्यानंतरचे माझे अकरावी बारावीचे शिक्षण विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज इस्लामपूर येथे पूर्ण केले व अकरावीला असतानाच माझं फॅमिली बॅकग्राऊंड शेती असल्यामुळे मी त्याचवेळी निर्णय घेतला की माझी पुढील करिअर कृषी क्षेत्रातच घ्यायचे. त्यामुळेच मी तेथे अकरावीला असतानाच क्रॉप सायन्स हा व्होकेशनल सब्जेक्ट निवडला व त्यानुसार माझे पुढील अकरावी बारावी पूर्ण केले. त्यानुसार मी माझे पुढील कृषी विषयातील पदवी म्हणजे बी एस सी ॲग्रीचे शिक्षण कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे पूर्ण केले व त्यानंतर सी ई टीची एक्झाम देऊन मी कृषी महाविद्यालय नागपूर येथे मृदशास्त्र व कृषी रसायनशास्त्र या विषयात माझी एम एस सी पूर्ण केली व त्यानंतर मी पी एच डीसाठीची पूर्वपरीक्षा देऊन कृषी महाविद्यालय दापोली येथे माझे पी एच डीचे शिक्षण पूर्ण केले व तेथे माझा शोधप्रबंध होता की झिंक व बोरॉनयुक्त ब्रिकेट्सचा कोकणातील जांभ्या मृदेवर व वांग्याच्या उत्पन्नावर पडणारा फरक. यासाठी मला तेथील विभाग प्रमुख म्हणजे मृदशास्त्र व कृषी रसायनशास्त्र विषयाचे विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर सुरेश दोडके यांचे मार्गदर्शन लाभले. या संशोधनामुळे तेथील शेतकऱ्यांच्या वांग्याच्या उत्पन्नात पंचवीस ते तीस टक्के वाढ होणार असून व खतांची कार्यक्षमतासुद्धा वाढणार आहे. कृषी क्षेत्र हे खूप वास्ट विषय क्षेत्र असून कट केलं कृषी क्षेत्र असून त्यामध्ये कोणाला करिअर करायचे असल्यास त्यांनी त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी त्यांना निश्चित सहकार्य किंवा मार्गदर्शन करेन. या आत्तापर्यंतच्या प्रवासात मला माझे पालक म्हणजेच आई वडील, सर्व शिक्षक आत्तापर्यंतचे प्राथमिक शिक्षणापासून जे पी एच डीपर्यंतचे व माझे सर्व हितचिंतक यांच्या मार्गदर्शनामुळेच व मदतीमुळेच मी आत्तापर्यंतचे शिक्षण माझे पूर्ण करू शकलो. धन्यवाद.
बघायचं त्यांच्या.
बरोबर. आम्ही त्याच्या आवडीच्या क्षेत्रात शिकण्यात प्रोत्साहन दिले व त्याने कमी वयात पी एच डी मिळवण्यात यशस्वी झाला व कुटुंबाचा नाव नावलौकिक मिळवला. त्याबद्दल त्याचा आभारी आहे.